तिसरं पत्र चंद्रोबाला, चंद्रोबाच्या चांदणीला. तिसरं पत्र चंद्रोबाला, चंद्रोबाच्या चांदणीला. मल्हारी पिवळा माग मैत्रिणीनो करवल्यानो, या गया तुम्ही या गया. उद्या जाईल मी माझ्या गावात, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल मी माझ्या गावात, माझ्या अंगाला हळद लावा.
काय होय? अय अहो घर कोणता असं ओळख ना लागेल का घर? चाल चावू नको फक्त. चल पंजा दे. नमस्कार मंडळी, आम्ही निघालो आहोत आता बँड दखान जाहिरीत निघालो आहोत. म्हणजे काय बँड दखान जाहिरीत आम्ही. तर आपली ते बाजूला नाही बँड येईलच, कोणता बँडचं तिने माहिती, पण आम्ही आता दखानी जाहिरीत बँड. तर मग तुम्ही बी आमनी ब्लॉग मजार राहा आणि चला बँड दखानी जाऊ आपण सगळा मिळी. कोणता बँड सण कोणता नाही, आवाज तर रे ना असं इकडं निघाव मजार जाऊ आता तिकडं निघाव मग आणि दखू आपला बँड कोणता सण कोणता नाही, तुम्हाला दखाडन मी आमनी ब्लॉग मजार. तर आपला ब्लॉग आवडेल तर लाईक comment नंतर करी घ्या. पण आता आम्ही मिळतात त्याला आपला पंटर काय काय घीर आहे ताटे दुकान मजार जायचं काय काय घ्यावा आणि पूर्ण गाथडा बांधीन आपण तिकडं खावान जायचं. चालय. तर फायनली मंडळी आपण आता पोचणार आपली गावना जो सगळ्यात खतरनाक मोठा पूल ती पूलवर आपली गाडीना पेट्रोल जायचं संपी. आपण कटे बी निघत पेट्रोल संपीच जाय. आता जायचं थोडासा संपी फुरफुर फारफुर करी रे गाडी. आणि का इकून घेत ना रे. आपणला यम्या भेटेल होता, त्यानं फोन करेल होता, त्यांना फोन उचलेल नव्हता आपण. आता आपण मंदिर गल्लीमध्ये एंट्री मारेलच. आता आपण लागणे रामेश्वर राम मंदिर लागणार, जे आपली गाव मजारला सगळ्यात मोठा प्रसिद्ध मंदिर रामेश्वर मंदिर. अहो तुम्ही दखू शकता ते. आणि आपली आई शाळा हायस्कूल. आणि आता आपणला बँड दिसणार मंडळी. दिल थांब के बेटो.
रुपये दिलवाली.
तर मंडळी, बेकार गर्दी होई जाईल सर. आम्हाला कोणी ओळखी नाही राहणार मंडळी. आपली बाकीनी मंडळी इकडे उभी राहिनी स मंडळी. डांगे डांगे इकडं सगळा सगळा आठे उभा असत.
किशोर भाऊच्या हळदी मध्ये नाचूया चला रे, किशोर दादाच्या हळदी सोबत नाचूया चला रे. हळदी जोडे नाचूया चला रे, किशोर भाऊच्या हळदी मध्ये नाचूया चला रे.
ह्या पोऱ्या तिकडून कान दाबत येत आहेत. मला हे चार पडे काय?
तुला घर येवान सगळं. तर मंडळी, फायनली आपण बँड पाहून चाललो आहेत घरी. घर जाय ना असत आम्ही भाऊ.
कसे वालू?
नाव शिकाडी राही ना असं तेसला. तर आम्ही बँड बिंड की आता घर चालणार, आता झोपी घेसोत मस्त निवांत. तुम्हाला व्लॉग आवडना होय तर लाईक करा, comment करा, नवीन वर्षात तर सबस्क्राईब करी घ्या पटकशी, कारण की आपण 3, 4, 5 दाबा 1 मिलियन पर्यंत सबस्क्राईब पोसाडांसत. आई पोऱ्याना बी पोसाडांसत, आई पोऱ्याना बी पोसाडांसत. तर पोसाडा पटकशी. ती पोऱ्या फक्त एक दिवस यूट्यूब चॅनल ओपन करणार आणि एक व्हिडिओ अपलोड करणार फक्त त्यानं, तरी बी त्यांसाठी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करी घ्या. महाराष्ट्र कलाकार.
मला करा पण याला करू नका.
अहो पोऱ्याना बी घ्या सबस्क्राईब करी, ते बी किलवा नाव आहे जायचं किलर MS होय त्याने चॅनलना नाव स, करा सबस्क्राईब. आपण आता मंदिर जवळ थांबेल सर, आता डायरेक्ट डांगे डांगे घर निघ जासू. सगळ्यासला गुड नाईट. सकाळी सर दक्षावती तर गुड मॉर्निंग, दुपारला दक्षावती तर गुड आफ्टरनून. चला.